नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन टॉपिक घेणार आहोत, तो आहे काळ काम व वेग. अतिशय सोपा टॉपिक आहे आणि यावरती एक्झाममध्ये बरीचशी क्वेश्चन विचारली जातात. तर यावरती कशा पद्धतीचे क्वेश्चन येतात ते सर्व टाईपचे क्वेश्चन आपण यामध्ये घेणार आहोत. तर यामध्ये आपण जे एक्झाम्पल पाहणार आहोत ते सर्व एक्झाम्पल आपण टाईप वाईज पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला समजायला सोपं जाईल. ठीक आहे, तर या पद्धतीनेच आपण समोर एक्झाम्पल पाहणार आहोत. आता एक्झाम्पल पाहण्यापूर्वी काही बेसिक गोष्टी इथे आपण समजून घेऊ. जसं की आता इथे काळ काम वेगमध्ये काय असणार आहे की काही व्यक्ती असेल किंवा एखादा व्यक्ती असेल, तो एखादे काम काही दिवसात पूर्ण करत असेल. मग अशा वेळेस तो एका दिवसात किती काम करतो, 2 दिवसात किती काम करतो, या पद्धतीने आपण इथे त्याचे काम हे अगोदर समजून घेऊ आणि नंतरच एक्झाम्पल घ्यायला सुरुवात करू. आता इथे बघा, एक एक्झाम्पल म्हणून घेतलेलं आहे. तर इथे बघा, समजा रवी हा एक काम 5 दिवसात पूर्ण करतो. आता रवी नावाचा एक व्यक्ती आणि तो एक काम 5 दिवसामध्ये पूर्ण करतोय. ठीक आहे, तो 5 दिवसात पूर्ण करतोय म्हणजे याचा अर्थ नेमका काय, मग त्याचं एका दिवसात किती काम होतंय, 2 दिवसामध्ये किती होतंय, 3 दिवसामध्ये काम किती होतंय, तर ते इथे आपण समजून घेऊ सुरुवातीला. तर इथे बघा, रवी एक काम 5 दिवसात पूर्ण करतो. ठीक आहे, पण मग रवीचे एका दिवसाचे काम किती असणार आहे, तर रवीचे एका दिवसाचे काम किती असेल, ते असेल 1/5 दिवस. सॉरी, तर रवीचे काम किती असणार आहे, 1/5 एवढे काम त्याचे झालेले असेल एका दिवसामध्ये. हे झाले एका दिवसाचे काम. 2 दिवसाचे काम किती असणार आहे, तर रवीचे 2 दिवसाचे काम किती असेल, 2/5. ठीक आहे, म्हणजे इथे काय होतं आहे, जे दिवस आहे ते अंशामध्ये येतात आणि तुमचं काम पूर्ण होण्यासाठी लागणारे जे दिवस आहेत ते कुठे ठेवायचे, तुम्हाला छेदामध्ये ठेवायचे. ठीक आहे, तर रवीचे 3 दिवसाचे काम किती होते, ते होईल 3/5 एवढे. याच पद्धतीने रवीचे 4 दिवसाचे काम 4/5 आणि शेवटी रवीचे 5 दिवसाचे काम किती होणार आहे, 5/5. आता 5/5 म्हणजेच किती होणार आहे, 1. म्हणजे याचा अर्थ काय होतोय की रवीचे इथे काम पूर्ण होते, जे एक काम होतं त्याचं रवीचं ते या 5 दिवसानंतर ते पूर्ण कंप्लीट होत आहे. ठीक आहे, असा त्याचा अर्थ होतोय. तर अशा पद्धतीने इथे रवीचे एका दिवसाचे, 2 दिवसाच्या पद्धतीचे आपण सर्व काम बघितले. याच पद्धतीने तुम्हाला एक्झाम्पलमध्ये सुद्धा उपयोग करायचा आहे.
तर यामध्ये आपण प्रकार क्रमांक 1 पाहणार आहोत, म्हणजे टाईप नंबर 1. आता यामध्ये काय असणार आहे पहिल्या टाईपमध्ये, तर यामध्ये एखादी व्यक्ती असेल आणि ती व्यक्ती एक काम काही दिवसात पूर्ण कंप्लीट करत असेल. ठीक आहे, तर त्या व्यक्तीने काही दिवस काम केल्यानंतर काम किती शिल्लक राहते अशा पद्धतीचा क्वेश्चन या प्रकारामध्ये असणार आहे. तर याच टाईपचा क्वेश्चन इथे 1 नंबरला आपण घेतलेला आहे. असे आपण 2-3 क्वेश्चन इथे पाहणार आहोत. तर हाच आपला पहिला प्रकार आहे. ठीक आहे, तर पहिला क्वेश्चन पहा, सचिन हा एक काम 10 दिवसात संपवितो. जर सचिनने 2 दिवस काम केले तर शिल्लक काम किती? पहा, सचिन नावाचा एक व्यक्ती आहे, तो काम किती दिवसात संपवतोय? 10 दिवस. म्हणजे काम संपवण्यास किती दिवस लागतात त्याला? 10 दिवस लागतात. किती दिवस दिलेले आहेत? 10 दिवसात तो काम संपवतोय. ठीक आहे, पण नंतर सचिन काय करतो, सचिनने 2च दिवस काम केले समजा, नंतर सचिनने 2 दिवस काम केले, तर काम केलेले दिवस किती उरले? काम केलेले दिवस किती दिवस काम केले सचिनने? फक्त 2 दिवस काम केले. असं जर बघितलं तर तो ते काम 10 दिवसात कंप्लीट करू शकतो, पण त्याने फक्त किती दिवस काम केलं आहे? 2च दिवस काम केलं आहे. तर शिल्लक काम किती राहिले ते इथे आपल्याला काढायचे. तर मग तर सुरुवातीला ते अगोदर हे काढावं लागेल आपल्याला की त्याने 2 दिवस तर काम केले, पण मग 2 दिवसाचे काम किती होते, तर त्याचे 2 दिवसाचे काम आपल्याला काढावं लागेल. 2 दिवसाचे काम, 2 दिवसाचे काम किती होणार आहे? 2/10. तुम्हाला मी अगोदरच सांगितलं, जे बेसिक घेतलं होतं आपण त्याच्यामध्ये जे दिवस आहेत ते आपण अंशामध्ये ठेवत असतो, म्हणजे जेवढे दिवस काम करतोय तेवढे दिवस, आणि एक्झॅक्ट ते काम पूर्ण कंप्लीट करण्यासाठी किती दिवस लागतात ते तुम्हाला छेदामध्ये ठेवायचे आहेत. ठीक आहे, तर इथे काय मिळेल तुम्हाला? 2/10 एवढं काम त्यांनी कंप्लीट केलं आहे. अजून शिल्लक किती राहिले आता? शिल्लक काम आपल्याला हेच काढायचं आहे. तर शिल्लक काम किती राहिले, तर काम किती होतं? 1. काम किती असणार आहे आपलं? एकच काम आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, हे एका कामामधून 2 दिवसाचे काम वजा करायचे, 1 वजा 2/10. तर इथे काय करायचं, तिरपा गुणाकार करा, 1 गुणिले 10 किती होणार? 10, आणि नंतर वजा 2 आणि छेदामध्ये 10. 10मधून 2 गेल्यानंतर किती उरतात इथे? 8 आणि छेदामध्ये 10. तर इथे तुम्ही संक्षिप्त रूप देऊ शकता 2ने, बेचोक 8 आणि बेपंच 10, म्हणजे शिल्लक काम किती मिळते तुम्हाला? शिल्लक काम बरोबर 4/5, 4/5 एवढं शिल्लक काम राहत आहे. तर उत्तर काय असणार आहे? Option number C. याच पद्धतीचं एक दुसरं एक्झाम्पल पाहू.
प्रश्न क्रमांक 2, रमेश हा एक काम 7 दिवसात पूर्ण करतो. जर रमेशने 4 दिवस काम केले तर शिल्लक काम किती? पहा, रमेश नावाचा व्यक्ती आहे, तो ते काम किती दिवसात पूर्ण करतोय? फक्त 7 दिवसामध्ये. किती दिवसामध्ये? 7 दिवसामध्ये. आणि त्याने काम किती दिवस केले आता? रमेशने 4 दिवस काम केले. किती दिवस काम केले? मग कामाचे दिवस किती झाले त्याचे? 4. काम केलेले दिवस, काम केलेले दिवस किती आहेत? फक्त 4 दिवस आहेत. ठीक आहे, तर तुम्हाला काय विचारलंय शेवटी, तर शिल्लक काम किती? मग काम शिल्लक अजून किती आहे ते आपल्याला इथे काढायचे. तर मग शिल्लक काम कसं मिळणार आहे? त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, त्याने जे 4 दिवस काम केले तर 4 दिवसाचे काम आपल्याला अगोदर काढावं लागेल. तर 4 दिवसाचे काम किती मिळेल? 4 दिवसाचे काम किती असणार आहे? 4/7. जेवढे दिवस काम केले ते अंशात ठेवा आणि जेवढे दिवस ते काम पूर्ण करण्यासाठी लागतात ते तुम्हाला छेदामध्ये ठेवायचे. तर 4 दिवसाचे काम किती झाले? 4/7. ठीक आहे, आता तुम्हाला शिल्लक काम काढायचे. शिल्लक काम बरोबर काम किती होतं? एकच काम आहे. ठीक आहे, तर या एका कामातून तुम्हाला किती वजा करायचे? 4/7 एवढं काम वजा करायचे. इथे तिरपा गुणाकार करा, 1 गुणिला 7 किती होणार? 7, आणि हे वजा 4 आणि छेदामध्ये काय असेल? 7. 7मधून 4 गेल्यानंतर 3 उरतात आणि छेदामध्ये 7. तर शिल्लक काम किती अजून? 3/7 एवढं काम शिल्लक आहे. तर उत्तर काय असेल? Option number बी. प्रश्न क्रमांक 3, सेम असाच क्वेश्चन आहे, एकच टाईप चालू आहे आपला. ठीक आहे, तर पहिला क्वेश्चन पहा, क्वेश्चन नंबर 3 पहा. विजय हा एक काम 25 दिवसात संपवितो. जर विजयने 11 दिवस काम केले तर किती टक्के काम शिल्लक राहिले? पहा, आतापर्यंत जे क्वेश्चन बघितलं आपण तिथे फक्त तुम्हाला शिल्लक काम विचारले होते. इथे तुम्हाला शिल्लक काम तर विचारलेच आहे, अगोदर शिल्लक काम काढावं लागेल आणि त्याच्यानंतर ते टक्केवारी तुम्हाला इथे सांगायचं आहे. कारण शेवटी काय म्हणले तर किती टक्के काम शिल्लक राहिले, म्हणजे त्यासाठी तुम्हाला शिल्लक काम अगोदर काढावं लागेल आणि नंतर त्याची टक्केवारी घ्यावी लागेल. टक्केवारी घेण्यासाठी त्याला काय करावं लागणार, तुम्हाला 100ने गुणावे लागणार आहे. ठीक आहे, तर पहा इथे, तर विजय हा एक काम 25 दिवसात संपवतो, म्हणजे एक काम संपवण्यासाठी त्याला किती दिवस लागतात? 25 दिवस लागतात. एक काम पूर्ण करण्यासाठी 25 दिवस लागतात. त्याने किती दिवस काम केले? जर विजयने 11 दिवस काम केले तर, म्हणजे विजयने किती दिवस काम केलेले? 11 दिवस. तर काम केलेले दिवस किती झाले? 11. काम केलेले दिवस किती मिळतात तुम्हाला? 11 दिवस. ठीक आहे, आता याच्यानंतर काय करायचं आहे? ठीक आहे, त्याने 11 दिवस काम केले. आता 11 दिवसाचे काम किती होते ते तुम्हाला इथे काढावं लागणार आहे. तर 11 दिवसाचे काम किती मिळते? 11 दिवसांचे काम. तर किती दिवस काम केले त्याने? 11. हे 11 तुम्हाला अंशात ठेवायचे आणि छेदात काय असणार आहे? किती दिवस लागतात पूर्ण काम करण्यासाठी? 25 दिवस. तर मग 11 दिवसाचे काम किती होणार आहे? 11/25 एवढे काम अजून शिल्लक नाही, सॉरी, हे झाले 11 दिवसाचे काम. अजून शिल्लक दिवसाचे काम आपल्याला काढायचे. मग शिल्लक काम किती राहते? शिल्लक काम, आता काम किती? काम एकच आहे, तर या एक कामातून जे 11 दिवसाचे काम आहे ते वजा करायचे, 11/25. इथे पण तुम्हाला तिरपा गुणाकार करायचा, 1 गुणिला 25 25 होतात, वजा 11 आणि छेदामध्ये काय आहे? 25. तर 25मधून जर 11 गेले तर इथे किती मिळतात? 14. 14/25. इथे काही आपण संक्षिप्त रूप देऊ शकत नाही. ठीक आहे, आता हे मिळाले तुम्हाला शिल्लक काम, पण तुम्हाला शिल्लक कामाची टक्केवारी विचारलेली आहे, तर शिल्लक कामाची टक्केवारी काय मिळेल? शिल्लक कामाची टक्केवारी ती कशी मिळणार आहे? 14/25 हे जे तुमचं शिल्लक काम आहे याला फक्त तुम्हाला कितीने गुणायचं आहे? 100ने. ठीक आहे, तर इथे संक्षिप्त रूप जाते 25 आणि 100ला दोघांनाही 25ने निशेष भाग जातो. तर इथे बघा 25 एक 25, 25 चौक 100, म्हणजे शेवटी काय उरते? 14 गुणिला 4 आणि 14 गुणिला 4 किती होतात? 14 चौक 56. हे काय असेल? टक्के. म्हणजे शिल्लक काम अजून किती टक्के बाकी आहे? 56% एवढे शिल्लक काम बाकी आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला हे एक्झाम्पल सोडवायचे. यानंतर आपण दुसरा जो टाईप असणार आहे तो पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सोबत शेअरसुद्धा करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.